पाकड्यांपेक्षा भारताला शेजाऱ्यांचा धोका. भारताच्या विरोधात पाकड्यांचा चीन प्लस रूस प्लॅन. भारताच्या कोंडीसाठी चीनी मैदानात. पहलगाम हल्ला भारतीयांना चांगलाच जिव्हारी लागला. त्यामुळेच तातडीनं युद्ध करून या पाकड्यांना धडा शिकवण्याची, पाकिस्तानला जगाच्या नकाशावरून नष्ट करण्याची मागणी आता देशवासियांकडून करण्यात येते. मात्र आता पाकड्यांपेक्षा भारताला शेजाऱ्यांचाच जास्त धोका असल्याचं समोर आलंय. ते नेमकं कसं पाहूया. भारताची पाक, चीन, नेपाळ, म्यानमार आणि बांगलादेश सोबत 15,000 किलोमीटरची सीमा. चीनकडून पाकिस्तानला शस्त्रांचा पुरवठा. युद्ध भडकल्यास सीमेवरील लष्करी सॅटेलाइटद्वारे चीन पाकची मदत करणार. गृहयुद्धानंतर चीन्यांची बांगलादेशींना भारताच्या विरोधी फूस. चीन म्यानमार दृढ संबंध. ईशान्य भारताला म्यानमारच्या दहशतवाद्यांचा धोका. नेपाळचे पंतप्रधान ओलींची भूमिका चीनकडे झुकलेली. एवढंच नाही तर भारतानं शेजाऱ्यांपासून का सावध राहायला हवं त्याविषयीही आम्ही तज्ज्ञांकडून जाणून घेतलंय.
भारताचे शेजारी देश आहेत त्यांना ज्या पद्धतीने आर्थिक आणि संरक्षण किंवा लष्करी मदत ही चीनकडनं दिली जात आहे ते भारतासाठी अत्यंत धोक्याचं आहे. त्यामुळे भारताला केवळ पाकिस्तान नाही तर नेपाळ असेल, भूतान असेल, बांगलादेश आहे, श्रीलंका आहे, या सगळ्याच ठिकाणी चीन आता आपले पाय पसरायला सुरुवात केलेला असल्यामुळे या सर्वच फ्रंटवरती भविष्यामध्ये आपल्याला सावध राहणं अत्यंत गरजेचं राहणार आहे.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती देत पाकड्यांच्या नांग्या ठेचायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच भयभीत झालेले पाकडे मदतीसाठी जगभर भिकेचा कटोरा घेऊन फिरतायत. एवढंच नाही तर चीन आणि रशियासह पाकड्यांनी नवा गेम प्लॅन बनवलाय. पहलगाम हल्ल्यानंतर पाकड्यांविरोधात जगभरात रोष. हल्ल्याच्या तपासासाठी आंतरराष्ट्रीय चौकशी समिती स्थापन करावी. चौकशी समितीत चीन आणि रशियाच्या समावेशाची मागणी. चीन आणि रूसच्या मदतीनं भारतावर दबाव वाढवण्याचा डाव.
भारतानं सार्क देशांच्या संघटनेवर आपला प्रभाव कायम ठेवला आहे. मात्र भारत चीन्यांच्या विस्तारवादी धोरणांमधील सर्वात मोठा अडथळा आहे. त्यात भारत पाक युद्ध भडकल्यास चीन लष्करी सॅटेलाइटद्वारे इतर सीमेवरील लष्करी हालचालींची माहिती पाकड्यांना देण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार, नेपाळला फूस लावून चिनी ड्रॅगन पाहुण्यांच्या काठीनं साप मारण्याच्या विचारात आहेत. त्यामुळेच भारतानं शेजाऱ्यांपासूनच सावध राहण्याची गरज आहे. Bureau report, Saam TV news.